आपण पाहत आहात RZ 24 न्यूज मराठी, आपली माती आपली माणसे.
किराणा दुकानातून गांजाची विक्री करणारे इसमावर छापा, 8 किलो 920 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. नाशिक ग्रामीण जिल्हा हद्दीत अंमली पदार्थ गांजाची होणारी अवैध विक्री वितरण रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये सत्वर कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांचे पथकाने मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावच्या शिवारातील एका किराणा दुकानात अवैधरित्या गांजाची विक्री करत असलेल्या इसमावर छापा टाकून सुमारे 8 किलो 920 ग्राम वजनाचा अवैध गांजा जप्त केला आहे. दिनांक 15/10/2025 रोजी मालेगाव तालुक्यातील सौंदणे गावच्या शिवारातील एका किराणा दुकानात अवैधरित्या गांजाची विक्री होत असल्याची गोपनीय बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बातमीप्रमाणे अंमली पदार्थ विरोधी श्वान पथकासह सौंदाणे गावच्या शिवारातील इंदिरानगर येथील श्री गणेशा किराणा दुकानावर छापा टाकून इसम नामे निलेश बापू पवार, वय 30 वर्षे, इंदिरानगर, सौंदाणे, ता मालेगाव, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतले. सदर इसम हा नमूद ठिकाणी अवैधरित्या गांजाची विक्री करताना मिळून आला असून त्याचे कब्जातून 1,78,400 रुपये किमतीचा 8 किलो 920 ग्राम वजनाचा गांजा, रोख 10,000 रुपये, मोबाईल फोन व गांजा ओढण्यासाठी लागणाऱ्या एकूण 50 चिलिमा असा एकूण 2,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर इसम नामे निलेश पवार हा मनुष्याचे मनोव्यापारावर परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ विनापरवाना बेकायदा आपले कब्जात बाळगून विक्री करताना मिळून आला असून त्याची विरुद्ध मालेगाव तालुका पोलीस ठाणेस गुरु नंबर 765/2025 गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम 1985 चे कलम 8 अ क, 20 ब, 20(2) अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेजवीर सिंग संधू यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, मालेगाव तालुका पोस्टेचे पोलीस निरीक्षक श्री प्रीतम चौधरी तसेच थागुशाचे पोउनी सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिणे, सतीश घुटे, आबा पिसाळ, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील तसेच मालेगाव तालुका पोस्टेचे सपो उनी प्रीती सारोजी, पोउनी तुषार भदाणे, पोउनी दामोदर काळे, पोहवा किरण पाटील, श्वान पथकातील अंमलदार सपोनी उगले, पोहवा बोरसे, कडाळे जोपळे, अंमली पदार्थ विरोधी श्वान शेरा यांचे पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.